घणसोलीमध्ये शिवसाई प्रतिष्ठान व सौरभ शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस चा दहीहंडी उत्सव घणसोली सेक्टर नऊ मध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दहीहंडी उत्सवात नवी मुंबई, ठाणे आणि मुंबईतील अनेक गोविंदा पथकांनी हजेरी लावत साहसी थर लावले. विशेष म्हणजे गोविंद पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी मानाची सलामी म्हणून सहा थरांसाठी सहा हजार तर सात थरांसाठी सात हजार आणि आठ थरांसाठी आठ हजार रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाला सिने कलाकार हृता दुगळे व प्रार्थना बेहरे यांच्यासह अनेक कलाकारांनी उपस्थिती दर्शवत गोविंद पथकांना प्रोत्साहन दिले. शिवाय या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे जिल्ह्याचे खासदार नरेश म्हस्के यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी सर्वात पहिल्या थरातील गोविंदाची काळजी म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने सेफ्टी रोप लावण्यात आला होता. यामध्ये महिला गोपालांनी देखील हजेरी लावत पारितोषिकाचा मान पटकावला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
दहीहंडी मुंबईमध्ये जास्त होता आणि मुंबईमध्ये गर्दी वाढल्यामुळे नवी मुंबईमध्ये पण लोकांना उत्सुकता होती. चांगल्या प्रकारे पुढच्या वेळेला या दहीहंडीमध्ये नवी मुंबईतील लोक नऊ ते दहा थर लागू लावू शकतात. अशा प्रकारे आम्हाला उत्सुकता होते की मुलाच्या मनामध्ये ज्या इच्छा या क्रीडा आणि याला प्रोत्साहन देण्याकरता दहीहंडी सुरू आहे. दही कला उत्सव करणारे बरेचसे मंडळ आपल्याकडे अप्रोच दिले, बरेचसे मंडळ बाकी आहे. टायमामुळे काही मंडळांना त्यांचा मान सन्मान करू.